आंबा नारळ वडी बऱ्याचदा करताना काय होतं तर वड्या चिवट चिकट होतात किंवा अशा या खुटखुटीत वड्या तयार होत नाहीत. ताटापासून सहज विलग होणाऱ्या या अशा वड्या थापण्याजोगं मिश्रण तयार झालं की नाही झालं हे ओळखण्याच्या खुणेसह आज आपण या अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आणि खुटखुटीत तयार होणाऱ्या आंबा नारळ वडीची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच जरी ही रेसिपी करणार असाल तरीसुद्धा तुमच्या वड्या इतक्या छान मस्त खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या तयार होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी भरून हे असं ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. त्याचा पाठीचा काळपट भाग काढून टाकला आणि पातळ काप तयार करून घेतले. त्यानंतर 2 आंब्याचे हे असे काप तयार करून घेतलेले आहेत. आंब्याची सालं काढायची आणि पातळ काप तयार करून हे एकत्रितपणे मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये जेवढं आपण आंब्याचे काप आणि नारळाचे काप घेतले तेवढ्याच प्रमाणात साखरसुद्धा घ्यायची आहे आणि एक वाटी भरून ही आपली दुधावरची साय घालायची आहे. हे सगळं मिश्रण आता एकत्रित असं मिक्सरला फिरवून घेतलं आणि एखाद्या पसरट आणि जाड तळाच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे असं आपण मिक्सरला एकदा फिरवून घेतलं ना की अगदी मस्त एकसंध वड्या होतात. वड्यासुद्धा आपल्या तुटत नाहीत आणि मस्त असं आपल्या वडीला टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. उद्या संकष्टी चतुर्थी आहे, अशा वेळी तुम्ही गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी ही अशी आंबा नारळ वडी नक्की तयार करून पाहू शकता. अगदी साधी सोपी पद्धत आहे. बऱ्याचदा वड्या चिवट चिकट होतात, पण काळजी करण्याचं कारण नाही. वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालं की नाही झालं हे ओळखण्याच्या मी तुम्हाला 3 खुणा सांगणार आहेत की ज्यामुळे तुमची वडी जरासुद्धा चुकणार नाही. अगदी मस्त खुटखुटीत अशा आपल्या वड्या तयार होतील. आता हे मिश्रण आपल्याला असंच तळापासून सतत हलवत राहायचं आहे. साधारण सुरुवातीपासून आत्तापर्यंत 5 मिनटं झालेली आहेत आणि मिश्रणाला काहीशी अशी उकळी यायला लागलेली आहे. हे कडेपासून सुद्धा सतत असं काढून घ्यायचं, म्हणजे कडेला भरपूर असं मिश्रण चिकटून राहत नाही. हे बघा, आता हळूहळू उकळी यायला लागलेली आहे आणि आपण हे हलवणं जर थांबवलं ना तर अंगावर हे असे शिंतोडे उडतात. बघा, हे असे बुडबुडे येतात आणि त्याचे शिंतोडे उडून अंगावर चटका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे हलवणं थांबवायचं नाही आणि गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत साधारण 10 मिनटं झालेली आहेत आणि 10 मिनटामध्ये बघा बरंचसं मिश्रण घट्टसर झालेलं आहे आणि याचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. पण आपण सतत हे असं तळापासून हलवतच राहायचं आहे. वडी ठेवून गॅसवर आपण कुठेही इतरत्र जायचं नाही. हे असं हलवणं मात्र गरजेचं आहे, नाहीतर तळाशी वडी करपते किंवा मिश्रण चिकटतं, तर असं होऊ नये याकरता हे असंच आपल्याला हलवत राहायचं आहे. साधारण 15 ते 20 मिनटं लागतात.
पण 15-20 मिनटं आपण हे असंच सतत हलवत राहायचं आहे. बरोबर आता 15 मिनटं झालेली आहेत. बघा मिश्रण असं आपलं अगदी घट्ट झालेलं आहे. आपल्याला वाटतं हे असं मिश्रण आता पॅनपासून कडा सुटायला लागलेले आहेत आणि आपलं मिश्रण हे वडी थापण्याजोगं तयार झालं आहे, पण हे अजून तयार झालं नाही आहे. हे बघा आपण यामध्ये असा चमचा ठेवला तर तो पडतोय आणि चमच्यालासुद्धा बघा बरंचसं असं मिश्रण लागलेलं आहे. याचाच अर्थ काय तर आपलं मिश्रण हे वडी थापण्याजोगं अजूनही तयार झालं नाही आहे. बऱ्याचदा काय वाटतं हे असं मिश्रण इतकं घट्ट तयार झालं आहे, गोळा तयार होतोय म्हणजे आपलं मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं आहे, पण असं नसतं. अजूनही आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे, आणखीन थोडंसं घट्ट करायचं आहे. आपण या स्टेजला बऱ्याचदा वडी थापतो आणि वड्या अगदी मऊसूत होतात किंवा त्या चिवट चिकट होतात, म्हणून आणखीन आपण एक 5 ते 7 मिनटं असंच हलवत हलवत शिजवून घेणार आहोत. मिश्रण आणखीनही घट्ट झालेलं आहे, आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. पुन्हा आपल्याला जी आपण मगाशी ट्रिक पाहिली तीच ट्रिक करून पाहायची आहे. त्यापैकी पहिली ट्रिक म्हणजे हे असं चमचा उभा करून पाहायचं. चमचा उभा राहिला याचा अर्थ हे वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची खूण म्हणजे काय होतं तर या चमच्याला कुठेही मिश्रण जास्तीचं चिकटलेलं नाही आहे. आणि तिसरी खूण म्हणजे कडेने ना बरंचसं तूप सुटायला लागतं, म्हणजे अगदी चमचे 2 चमचे तूप इतकं तूप रिलीज होतं, बरंचसं तूप सुटायला लागतं आणि मिश्रणात थोडंसं पांढरट रंगाचा दिसायला लागतं. जिथे आपण उलटतो ना त्या भागाकडे ना बरंचसं मिश्रण असं पांढरट दिसायला लागतं. ह्या 3-4 खुणा आहेत की ज्याच्याने आपल्याला लक्षात येतं की आपले मिश्रण हे वडी थापण्याजोगं आता तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे, तरीसुद्धा कढई बरीचशी गरम आहे, त्यामुळे पुन्हा एक 2-3 मिनटं असंच हे आपल्याला याच्यामध्येच कढईमध्येच असं हलवत राहायचं आहे. म्हणजे मिश्रण ना थोडंसं कोमट होतं आणि कढईच्या उष्णतेमुळे ते आणखीन वडी थापण्यासाठी छान तयार होतं आणि वड्यासुद्धा आपल्या मस्त खुटखुटीत होतात. गॅस बंद आहे हे लक्षात ठेवा आणि बघाल तर बघा पॅनला बरंचसं तूप सुटलेलं आहे. हे असं तूप सुटतं याचा अर्थ आपली वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालं आहे. आता इथे तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला असंच ताटामध्ये चांगलं असं पसरवून घ्यायचं आहे. एखादी वाटी जर सपाट तळाची घेतली तर त्याच्याने सुद्धा आपल्याला हे असं एकसारखं मिश्रण चांगलं पसरवता येतं. हळूहळू मी असंच ह्या स्पॅच्युल्यानेच हे सगळं मिश्रण असं पसरवून घेत आहे. कुठे जाड कुठे पातळ असं वडीचं मिश्रण न करता सगळं एकसारख्या आकारात आपल्याला वड्या आल्या पाहिजेत, याकरता अगदी व्यवस्थित हे मिश्रण असं पसरवून घेतलं. आता ह्याला आपल्याला काय करायचं, हे गरम असतानाच आपल्याला याला वड्या पाडून घ्यायच्यात, कारण अगदी थंडचं मिश्रण झालं ना तर वड्या आपल्या अगदी व्यवस्थित पडत नाहीत.
हे मिश्रण आपण ना मिक्सरमधून काढून घेतलं ना, त्यामुळे काय होतं तर आपल्याला अगदी हव्या तशा वड्या पाडता येतात, कारण मिश्रण अगदी मस्त एकसंध तयार झालं होतं. आता हे आपण वड्या पाडून झाल्यानंतर काय करायचं, पूर्णतः थंड होण्यासाठी असंच आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. रूम टेम्परेचरला येईपर्यंत म्हणजे 3-4 तासानंतर या वड्या बघा पूर्णतः थंड झालेल्या आहेत आणि सहज या वड्या आपल्या निघून येत आहेत. बघा जरासुद्धा ताटाला मिश्रण लागलं नाही आहे आणि मस्त अशा आपल्या वड्या बनवून तयार झाल्या आहेत. काढतानासुद्धा लक्षात येत असेल की अगदी मस्त खुटखुटीत आपली वडी तयार झालेली आहे, चिवट चिकट अजिबात झालेली नाही आहे. मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते बघा, मस्त अशी तोंडात टाकताच विरघळणारी आणि सहज हाताने चुरा होतोय अशी आपली ही वडी बनवून तयार झालेली आहे. तुम्हा सर्वांना एक विनंती करते की जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशाच छान छान उपयुक्त भरपूर टिप्ससह रेसिपी पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.